पहा, आज आपण छान जुना एक खेळ खेळणार आहोत, लगोरी. पहा, लगोरी रचली आहे. हा, आता ही लगोरी फोडायची आहे आपल्या मुलींनी, सगळ्यांनी फोडायची बॉलने. One two three start. चला पळा. कोण ही आपली लगोरी फोडते बघूयात. हा,
लगोरी पडलं पडायचं, सगळे पाडायचे.
बघा, नेम धरा नेम. पाहू आपण कोण लगोरी फोडते. दुसऱ्या राऊंड साठी उभा राहायचंय परत. पहा, आणखी कोणीही धक्का लावलेला नाहीये लगोरीला. याचा अर्थ पहा, बघा, एकानं पण आणखी लगोरीला धक्का लावलेला नाही.
एवढ्या पुढं काही इथं येतात का?
आपला दुसरा राऊंड सुरू होणार आहे आता.
एवढ्या जवळून
मागे सरका, मागे मागे सरका, तिथंच.
रेशवड अरे सोड ना, दगड
एकीने पण आणखी लगोरी फोडली नाही. आता एवढा चान्स आहे, एवढा चान्स आहे, नंतर मुलं खेळणार आहेत. चला फास्ट, आता मुलांनी फोडायची. चला चला मुलांनी आता त्याच रेषेपासून मुलींनी बाजूला व्हा. चला आता मुलांनी सुरुवात करा. पाहू आपण आता कोण फोडणार आहे ही लगोरी. वा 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 वा, छान छान छान, टाळ्या द्या अथर्वसाठी. पटकन रचा लगोरी, बाजूला व्हा.
खाली असते ग. सरका सरका इथलं लांब जा. अय, लांब हो, लांब हो, लय लांब.
पहा, आतापर्यंत फक्त अथर्वने लगोरी फोडली बघा. शाबास, शुभमसाठी जोरदार टाळ्या.
आज तुझ्या लाईनीत जा ना.
चला, फक्त एक एक चान्स घ्यायचा आहे. चला लवकर. छान, आदित्यने पण फोडली लगोरी. चला लवकर.
बाजू सरकन तिथल्या लाईनीतल्या त्या सरळ गेलाय.
चला पुढे पाहू आता आणखी कोण फोडणार आहे आपली लगोरी. चला, जोरात टाळ्या छान विराजसाठी. चला पुढे. चला बाजूला. छान आरुष. चला शेवट राहिला. शेवट कुणाजवळ आहे? धनंजय जवळ, माऊली जवळ, स्वप्नील जवळ. स्वप्नील जवळ शेवट आहे. चला चला बाजूला. छान. हो, आता मला ही लगोरी फुटती का? पण लागली ना, लागली ना, लागली ती, हल्ली नाही. चला इकडे अलीकडे सांगा मला, लगोरी खेळ खेळलो आपण, काय शिकलात बरं? कशामुळे काहींची लगोरी फुटली आणि कशामुळे काहींच्या लगोरीला धक्का पण नाही लागला? आणखी नेम नाही धरला. बरोबर. काय करायला पाहिजे? आपल्याला जी गोष्ट मिळवायची याच्यावरून शिकायचं. जी गोष्ट बघा, तुम्हाला त्या कशाला मारायचं होतं?
तुम्ही इकडे पाहून कसे मारणार? बरोबर लगोरीला जिथं मारायचंय आपल्याला तिथं आपलं लक्ष असलं पाहिजे. म्हणजे कोणतंही काम जर लक्षपूर्वक काळजीपूर्वक केलं तरच काय होतंय, आपल्याला ते पाहिजे ती गोष्ट काय होती आपल्याला मिळती. म्हणजे या लगोरीला आपले डोळे आणि हात काय पाहिजे, समन्वय पाहिजे त्यांचा. नुसतं डोळ्याने बघून जमन का? नुसतं हाताने मारून जमन का? नाही. छान छान खेळात जोरात तीन टाळ्या तुमच्या. छान.